आज छत्रपती संभाजीनगर शहरातील सेव्हन हिल येथील विद्युत यंत्र ई मोबिलिटी या शोरूम मध्ये मी आज अँपियर कंपनीची नेक्सस ही ई बाईक चं उद्घाटन म्हणजे केलेलं आहे. आणि ही अतिशय म्हणजे आता जी त्यांनी माहिती दिलेली की अतिशय चांगली गाडी असून हिचा पिकअप आणि हिचं मायलेज म्हणता येईल आणि चार्जिंगचं टायमिंग हे सर्व पाहता अतिशय उत्कृष्ट गाडी आपल्याला आज प्राप्त होत आहे शहरवासियांसाठी. आणि मी एवढंच आवाहन करेल की जास्तीत जास्त लोकांनी ही गाडी खरेदी करावी, जेणेकरून आपल्या अ, पृथ्वीवरील जो अम, बाकीचं म्हणजे प्रदूषणाचा जो विषय आहे गा- आता वाढत आहे, तर तो नक्कीच ह्या ह्या दृष्टीने कमी होईल आणि आपल्याला एक अ, कमी म्हणजे इव्हन नॉईज पोल्युशन पण ह्याच्याने कमी होईल की कारण की ही गाडी चालू झाली तर कळत पण नाही आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विश- अ, विचार करता ही नक्कीच गाडी सर्वांनी जास्तीत जास्त खरा- खरेदी करावी असं मी इथे नमूद करते.
आज तो मैं सबसे पहले हमारे कस्टमर्स, हमारे साथी, हमारे मित्रगण को, सभी को नवरात्रि की शुभकामनाएं देता हूं और उसी के साथ हमारी जो नई गाड़ी नेक्सस आई है, इसके काफ़ी अच्छे फीचर्स हैं और ये अभी जो मार्केट में दूसरी कंपनीज के जो मॉडल्स अवेलेबल है, उसमें से फीचर्स हमारे इसमें सबसे ज़्यादा है और बहुत ही कम दाम में हम लोग ये उपलब्ध करके दे रहे हैं. और साथ ही साथ जो पिछले हमारे तीन साल से हमारे कस्टमर्स हैं, उन्हीं को भी हम आह्वान करते हैं कि आप आके एक बार टेस्ट राइड लेके एक फील the difference, ये एक्सपीरियंस लीजिए और फिर आप डिसाइड कीजिए कि गाड़ी लेना है या नहीं लेना है. Welcome, welcome to विद्युत यंत्र ई मोबिलिटी.
ये बाइक के अंदर खास बात क्या है?
ये बाइक के अंदर खास बात ये है कि आप जो स्पोर्ट्स लुक है, स्पोर्ट्स के इसमें कलर्स है और स्पोर्ट्स के लिए इसकी स्पीड भी है. इसमें टॉप स्पीड हम आपको पचानवे का क्लेम कर रहे हैं. पचानवे के एम पी एल के एम पी एच का स्पीड आपको मिलेगा इसमें.
बाइक खरीदने के लिए हमको कहाँ पर आना पड़ेगा?
बाइक खरीदने के लिए आपको सेवन हिल अंबरवाडीकर पेट्रोल पंप के सामने एम जी एम के पास में राज हाइट्स है, यहीं पे हमारा शोरूम है, विद्युत यंत्र ई मोबिलिटी.
सर, एक बार चार्ज करने पे कितने किलोमीटर तक?
ये कंपनी का टेस्ट कंडीशंस में इसका माइलेज कंपनी का क्लेम है कि एक सौ छत्तीस किलोमीटर पर चार्ज में ये चलेगी.
कितने घंटे में ये चार्ज?
ये जीरो टू हंड्रेड आता है तीन से साढ़े तीन घंटे में.
इसको लेने के लिए फाइनेंस वगैरह की सुविधा उपलब्ध है?
हमारे पास यहाँ पे चार से पांच बैंक की फाइनेंस की सुविधा उपलब्ध है, जिसके कारण कम से कम ब्याज दर में आ, उसका जल्द से जल्द उसका गाड़ी फ्री हो जाए, वो हम लोग का नियोजन है.
दसरे के दसरे के अलावा इसके अंदर कुछ ऑफर?
सर, इसका हमारा दिवाली दशहरे के लिए ऑफर है. जो भी गाड़ी हमारे पास से लेगा, उसी को हम लोग एक सिल्वर कॉइन फ्री मिलेगा.
सर्व संभाजीनगर वासियांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि या शुभमुहूर्ताचं औचित्य साधत आज आम्ही मनपाच्या ज्या उपयुक्त मॅडम आहेत, अपर्णा थेटे सेदमकर मॅडम यांच्या हस्ते विद्युत यंत्र ई मोबिलिटी सेवन हिल इथे जे शोरूम आहे तिथे नेक्सस या नवीन गाडीचं सॉफ्ट लॉन्च करण्यात आलेलं आहे आणि अतिशय परिपूर्ण ही गाडी ई व्हेकलमध्ये अ, दाखल झालेली आहे. निश्चितच ग्राहकांनी या गाडीचे जे काही फीचर्स आहेत ते जाणून घ्यावे आणि भरघोस प्रतिसाद देऊन ह्या गाडीचं बुकिंग करावं. आणि ही गाडी जशी अ, प्र- पर्यावरणपूरक तर आहेच आणि ग्राहकांच्या खिशालाही ती खूप अ, साजेशी आहे, खूप आर्थिक बचत करणारी आहे. तसेच अ, अनेक सवलती आणि अनेक अ, योजनांचा देखील या गाडीसोबत लाभ करून देण्यात आलेला आहे. तर अ, सर्व संभाजीनगर वासियांना आम्ही अ, विद्युत यंत्र ई मोबिलिटी सेंटरला व्हिजिट करून ही गाडी अनुभव करण्याचं आवाहन करतो आहोत आणि पुन्हा एकदा दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा.